च्या संदर्भात या ठिकाणी बैठक आयोजित करत असताना या कारखान्याची परवानगी 1971 साली मिळाली आणि तब्बल 22 वर्षानंतर 1993-94ला आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचा चाचणी गळीत हंगाम झाला. आज 2025 जवळजवळ चाचणी गळीत हंगाम होऊन 32 वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले. पण आपण परिस्थिती पाहिली तर मागच्या 5-6 वर्षात हा कारखाना अतिशय अडचणीत आला आणि बंद अवस्थेत राहिला. ज्यावेळेस कारखान्याचं इलेक्शन लागलं, इलेक्शन जाहीर झालं, या कारखान्यासाठी बंद असलेल्या कारखान्यासाठी जवळजवळ 272 जणांनी या ठिकाणी अर्ज दाखल केलं. माझ्या माहितीनुसार चालू असल्यावर तर साधारणतः 572 वर आकडा गेला असता. आणि या कारखान्याच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात मला एवढंच सांगायचंय की या ठिकाणी या आदिनाथ कारखान्याच्या माध्यमातून काम करत असताना तुम्ही सर्व सभासदांनी मला 2 टर्म या ठिकाणी कारखान्या संचालक म्हणून संधी उपलब्ध करून दिली आणि मी या ठिकाणी व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना आणि वामनदादा बदे चेअरमन म्हणून काम करत असताना सन 2000 साली आदरणीय स्वर्गीय दिगंबररावजी बागल यांच्या बरोबर काम करत असताना सन 2000 साली हा कारखाना पूर्ण कर्जमुक्त झाला. तुम्ही तुमच्या वार्षिक अहवालमध्ये बघा, ऑडिट रिपोर्टमध्ये बघा, 2000 साली कर्जमुक्त झालेला कारखाना आज 2025 साली त्या कारखान्यावर 265 कोटी रुपये कर्ज झालं. हा काय प्रताप आहे? ह्या गोष्टी कशामुळे झाल्या? याला अनेक कारण आहेत, परंतु आता सध्या या कारखान्याला ऊर्जित अवस्था आणणे किंवा चालू करणे हा महत्त्वाचा विषय आहे आणि येणाऱ्या सीझनला हा कारखाना कसल्याही पद्धतीचा परिस्थितीत चालू झाला पाहिजे अशा हिशोबाने आदरणीय संजय मामांनी या ठिकाणी आपल्यासमोर पॅनल उभा केलेला आहे. आज आपण आदिनाथ कारखान्याची परिस्थिती पाहत असताना ऊसाच्या पॅचमध्ये हा कारखाना, कारखान्याच्या भोवताली सगळा ऊस असताना सुद्धा हा कारखाना बंद अवस्थेत आहे आणि हा कारखाना सुरू होणं अतिशय गरजेचं आहे. आपण जर माहिती घेतली तर आदिनाथ कारखान्याचं जे काय 5 लाख 4 लाख गाळप होणार आहे ते सर्व बैलगाडी सेंटरवर या ठिकाणी होऊ शकतं, परंतु हा कारखाना गेली 6-7 वर्षे बंद आहे. हा फक्त राजकीय गोष्टीमुळे बंद आहे. त्यामुळे या ठिकाणी आदिनाथ सहकारी साखर कारखान्याचं अतोनात नुकसान होत आहे. या ठिकाणी समाजकारण करत असताना, राजकारण करत असताना गेली 25 वर्ष झालं मामा या भागातला ऊस काढण्यासाठी आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी आम्ही मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी माढा तालुक्याचे युवा नेतृत्व यशवंत भैया शिंदे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्याबद्दल त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं असं मी आपल्याला विनंती करतो. आदिनाथ कारखाना हा भविष्यात चालू झाला पाहिजे ह्या हिशोबाने आम्ही या ठिकाणी सर्वजण या पॅनलमध्ये उभा आहोत. काल या ठिकाणी समोरच्या पार्टीची या ठिकाणी सभा झाली. या ठिकाणी दादा तुमच्या गावचं एक काळं माकड या ठिकाणी आलतं. त्यांनी सांगितलं की मामांनी म्हैसगाव कारखाना ऐकला, म्हैसगाव कारखाना ऐकला, बोंबलू बोंबलू सांगत होता. अरे मला तुला म्हणायचंय की बाबा तुझ्या बाप्पाचा कारखाना आहे का? ते त्यांच्या बापाचा होता, ऐकला त्यांनी, तुझ्या काय बापाला फरक पडला? अरे तू पीठ मागून घरी आणून खाणारा माणूस आणि तू आमची काय माप काढतो? बरेच वक्ते या ठिकाणी म्हणतात मामांनी कारखाना विकला, मामांनी कारखाना विकला. तर सभासद बांधवांनो, तसं काही न करता मामांनी कारखाना हा ओंकार शुगर ग्रुपला दिलेला आहे आणि त्याच्यात 25% शेअर्स ठेवलेले आहेत. बरं मी म्हणतो ठीक आहे, विकला. ज्या कंपनीने घेतला त्या कंपनीने काय कारखाना उचलून तिकडे पाकिस्तानात नेणार आहेत काय? कारखाना त्याच ठिकाणी राहणार आहे. तुमचाच ऊस जाणार आहे, आपलाच ऊस जाणार आहे, सगळ्यांचा ऊस जाणार आहे. समोरच्या विरोधकांचं एकच चालू आहे की मामा लय हुशार, मग त्यांना त्यांचा कारखाना का चालवता आला नाही? मामा त्यांच्या त्यांच्या भाषणात सांगतील प्रायव्हेट कारखान्याला काय फॅसिलिटी असतात, सहकारी साखर कारखान्याला काय फॅसिलिटी असतात ते त्यांच्या पद्धतीने सांगतील. स्वतःचा कारखाना होता, अडचणीत आला म्हणून विकला नाही, थोडी जबाबदारी कमी करावी म्हणून त्यांनी त्याच्यात 25% शेअर ठेवून मालकी 75% त्या ओंकार शुगर ग्रुपला दिली, ज्याचे जवळजवळ 11 कारखाने आहेत.
या ठिकाणी तालुक्याचा अभ्यास करत असताना गेल्या पंचवार्षिकमध्ये जवळजवळ 3500 कोटीची कामं या ठिकाणी मामांनी केली. तुम्ही बघितलं असेल चिकलठाणकरांनी, शेटफळकरांनी, की कुगाव ते चिकलठाण हा 16 किलोमीटर रस्ता कधी कुठल्या आपल्या काळात एकदम एका दणक्यात झालाय का? तोच रस्ता मामांनी 16 किलोमीटर रस्ता, 16 किलोमीटर रस्त्याला 16 कोटी रुपये देऊन 0 ते 16 किलोमीटर असा रस्ता एक साधारणतः 2 महिन्यात पूर्ण केला. कुठला मायचा लाल आलता का आपल्याला? पहिलं 2 किलोमीटर झाले की पुढे 1 किलोमीटर, त्याच्या पुढे अर्धा किलोमीटर. ही परिस्थिती असताना जवळजवळ गेल्या पंचवार्षिकमध्ये 3500 कोटीचा विकास केला. त्यावेळेस समोरच्या पार्टीने म्हणलं गेलं की हा कागदावरचा विकास आहे. आज तुम्हाला तो विकास दिसतोय, सगळीकडे कामं चालू आहेत आणि त्याची टक्केवारी मागायचं काम आता विद्यमान आमदारांचं चालू आहे. तशीच परिस्थिती मामा चिकलठाणमध्ये बी तीच परिस्थिती. काल आमच्या इथले सरपंच बोलले की कसं नारायण आबा निवडून आल्यापासून गावात कामं चालू आहेत. अरे बादरा येऊन बस, सगळी कामं माझ्याच काळातली ती. काहीतरी थापा हाणायच्या, तुम्हाला नारायण आबाची सवय लागली वाटतं, दुसऱ्याच्या कामाचं श्रेय आपण घ्यायचं. तुम्ही आधी तुमचा विकास करा, मग जनतेचा बघू, गावाचा बघू. या ठिकाणी 2000 साली दिगामामाच्या काळात कर्जमुक्त झालेला कारखाना परत चालू करायचा असेल तर माझी बागल प्रेमींना विनंती, मामांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पट्ट्या बहादर फक्त संजय मामा या ठिकाणी तयार आहे. तर आपणाला या ठिकाणी विनंती की आमच्या सड्याला तुमचा सडा जोडा, निश्चितच आपलं पतंग वर गेल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो. आज आपण तालुक्यात काम करत असताना या ठिकाणी आबा आम्हाला जवळजवळ 17-18 वर्ष झालं, मी व्हाईस चेअरमन होतो तोपर्यंत ठीक होतं, सगळ्यांचा ऊस व्यवस्थित जात होता. पण त्यानंतर आमच्या लोकांची आमची इतकी बेजारी झाली की सांगूच नका. आम्ही वेगवेगळ्या कारखान्याला जवळजवळ 18 वर्षे ऊस घालत गेलो. काही दिवस सोनारीला ऊस घातला, काही दिवस सदाशिवनगरला ऊस घातला, काही दिवस विहारच्या सावंत सरांच्या कारखान्याला ऊस घातला. 2014 ते 22 तुमच्या हळगाव सहकारी साखर कारखान्याला ऊस घातला आणि आता 22 पासून आम्ही बारामती ॲग्रोला ऊस घालतो.
या भागातला ऊस उत्पादक शेतकरी हा ऊस घालवण्यासाठी मेटाकुटीला येत होता. आम्ही 2 वाहनाची 10 वाहनं केली, 10ची 20 केली, 20ची 100 केली. आज आमच्याकडे जवळजवळ 150 ट्रॅक्टरची यंत्रणा या ठिकाणी आम्ही तयार केली आणि आमच्या ऊसाची योग्य पद्धतीने आता तुमच्याकडे व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी आमचा ऊस जात आहे. जर हा कारखाना चालू झाला तर आम्ही काय तुम्हाला सोडणार नाही आबा, तुम्हाला बी ऊस देणार आहे. पण हा कारखाना चालू होणं अतिशय गरजेचं आहे. या ठिकाणी कुगाव ते शिरसोडी पूल हा कोणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हता, पण 384 कोटी रुपयाचा या ठिकाणी कुगाव ते शिरसोडी हा पाण्यावरचा पूल साधारणतः 2 किलोमीटरचा पूल आदरणीय मामांनी आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर केला आणि त्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी प्रचार करत असताना बऱ्याच टीका टिप्पणी झाल्या, पण मला या ठिकाणी एक खात्रीपूर्वक सांगायचंय की कारखाना चालवायचं कुणाचंही काम नाही, त्याला हुशारच माणूस लागतो. माझी नारायणाबांना विनंती, तुम्ही दोस्तीला पक्का माणूस आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण कारखाना तुम्ही चालवू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ह्या भानगडीत नाही पडला तरी बरं होईल. या ठिकाणी कारखाना चालवायसाठी त्याला डोक्याने हुशार माणूस लागतो. म्हणजे तुम्ही आडमुठे असं मी म्हणत नाही, पण निश्चितच डोक्याने इतर माणसांपेक्षा, आबापेक्षा, मामापेक्षा निश्चितच कमी असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे. बऱ्याच या ठिकाणी प्रचारात गोष्टी झाल्या, आम्हाला काय कुणावर टीका करायची नाही, झाल्या टीका केल्या, एकामेकांनी एकामेकावर केल्या. बघू अजून बरेच दिवस येत, पुढची बी इलेक्शन भरपूर आहे. सगळ्यांना वाटतंय मी आता उठलोय काहीतरी बोलन, कुणावर तरी काहीतरी बोलन, पण मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, हे कारखान्याचं इलेक्शन आहे. कारखान्याचं इलेक्शनमध्ये काम करत असताना कारखाना कशा पद्धतीने चालला पाहिजे या गोष्टीवरच आपण बोललं पाहिजे. उद्या कारखाना जर बंद राहिला तर या ठिकाणी तुमचं आमचं सभासदांचं ऊस उत्पादकांचा आबा काही नडत नाही, तुम्ही ऊस घेऊन जाताय, पण कारखान्याचे जे कर्मचारी आहेत, त्यांच्या प्रपंचाची मात्र जी राख रांगोळी झाली ती अजिबात थांबणार नाही. म्हणून मला कर्मचाऱ्यांना एक विनंती, तुम्हाला भविष्यात तुमचा प्रपंच चांगला चालवायचा असेल, चांगला दिवस आणायचा असेल तर तुम्ही खंबीरपणे संजय मामा शिंदे यांच्या पॅनलला आपण पाठिंबा द्यावा अशी मी आपणाला विनंती करतो.
मामांना माझी एक विनंती, आबांना एक माझी विनंती. काल या ठिकाणी सभा झाली, आमचे मित्र देवानंद बागल या ठिकाणी बरेच काय बोलून गेले, जे जास्त म्हणजे कारखान्याची माहिती असल्यामुळं माझ्या आबांना विनंती की तुम्हाला मान्यच करावं लागेल की उद्या जर कारखाना आपल्या ताब्यात आला तर कार्यकारी संचालक MD हे माझ्या म्हणण्याने घ्यावं लागेल आणि ती बी आमच्या मित्राला देवानंद बागलाला घ्यावं लागेल, तरच आपला कारखाना नीटनेटका चालणार आहे. या सगळ्या गोष्टी करत असताना वेळ कमी आहे. मला या ठिकाणी सर्व ऊस उत्पादक सभासदांना हात जोडून विनंती करणार आहे. मी गेली 25 वर्ष झाले मी तुमच्यासाठी कष्ट करतोय, तुमच्या ऊसासाठी झटतोय. म्हणून माझी तुम्हाला विनंती की येत्या 17 तारखेला आपण सर्वांनी पतंग या चिन्हासमोर रबरी फुलीचा शिक्का मारून आम्ही जे पॅनलमध्ये उभं राहिलेलो आहे 21 उमेदवार, त्या सर्वांना आपण निवडून देऊन आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.